भाजपाचे नेते राज्याचे कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसंदर्भात एक वादग्रस्त वक्तव्य केले होते. या वक्तव्यानंतर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू आक्रमक झाले आहेत. जो राधाकृष्ण विखे पाटील यांची गाडी फोडेल त्याला एक लाख रुपयांचे माझ्याकडून बक्षीस दिले जाईल, अशी थेट घोषणा बच्चूभाऊ कडू यांनी केली. तर मला जर विखे पाटलांची गाडी दिसली तर मी स्वतः त्यांची गाडी फोडणार, असा इशारा देखील बच्चूभाऊ कडू यांनी दिला. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
मंत्री आहे आणि तुम्ही अशा पद्धतीनं बोलत असेल, नाव राधाकृष्ण ठेवायचं आणि कृत्य मात्र कंसाचे करत असेल, तर हे कंसाची अवलाद हाकलून काढा त्या पार्टीतून. तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शह द्यायला लागले का? फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं, तारीख देतं आणि हे वाचाळवीर मा मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची, काय करायचं आणि किती डाव लुटायचं तुम्ही, त्याचं ठरलं नाही पाहिजे. अरे शुकर माना लोक तुम्हाला मारत नाही. मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी फोडून ना त्याला एक लाखाचं बक्षीस मला ऐकून मी तर फोडणारच आहे भेटला तर. पण हे नालायकी थांबवा, आम्ही सहन करणार नाही. अकरा हजार रुपये क्विंटलच्या भावाची शिफारस केली राज्य सरकारनं कापसाची आणि मोदी सरकारनं जाहीर केले आठ हजार रुपये. लाज वाटते? सोयाबीन दोन हजारांनी विकावं लागतं, तुम्ही कापूस आयात केला. धानाले भाव नाही, कापसाले भाव नाही, तुरीले भाव नाही, केळा केळीले भाव नाही, संत्राले भाव नाही. संत्रा पहा काय असतं, काय हाल आहे. तर मुख्यमंत्री आमच्या ढुंगणाखाली पाशी जवळ राहतं आणि रोज संत्र्याचे बगीचे तुटतंय. एक साधी व्हिजिट, एखादा शब्द मुख्यमंत्र्याच्या तोंडातून काहीच नाही. कापूसवाला मेला, कांदावाला मेला, द्राक्षवाला मेला, कोण आहे जिवंत व्यवस्थित सांगा आम्हाला. मग तुम्हीच इकडे नालायकी करायचे ना, तुम्हीच खिपलं काढायचे, आम्ही सहन करणार नाही. आम्ही तर म्हणतो शेतकऱ्यांना सहन केला नाही पाहिजे. सडेतोड उत्तर द्या, काय होऊन गुन्हे दाखल होऊन ते पाहून घेऊ.
इच्छुकांच्या मुलाखती.